नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्स हा जो ब्लाऊज आहे तो कसा स्टिच करायचा, म्हणजे परफेक्ट पफ येण्यासाठी आपण कसे टक्स देणार आहे हे पाहणार आहे. तर पहा, मी या इथे या पद्धतीने हे सर्व टक्स जे आहेत ते मार्किंग करून घेतलेलं आहे. तर या इथे या पार्टवरती मी मार्किंग करून घेतलं आणि नंतर या पार्टवरती हे असं दुसऱ्या पार्टवरती उमटून घेतलेले आहेत. तर पहा, आता कसा पुढचा भाग स्टिच करायचा आहे हे पाहूया. तर या इथे हा जो एक पार्ट आहे तो मी तुम्हाला स्टिच करून दाखवते. तर हा सेंटरला पहा, हा जो टक्स आहे तो पहा इथे अडीच इंच असा उंचीला मी हा टक्स घेतलेला आहे. आणि हा अडतीस साईजचा ब्लाऊज आहे. पहा इथून पहा साडेनऊ आणि हे दीड इंच शिलाई मार्जिन हे ते हे मी एक्स्ट्रा टक्ससाठी घेतलेलं आहे. तर तुम्हालाही जर फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग पाहायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त कटोरी ब्लाऊजला पहा सपोर्ट मिळत आहे. प्रिन्सेस ब्लाऊज किंवा फोर टक्स ब्लाऊज जेव्हा मी दाखवते तेव्हा जास्त सपोर्ट नाही मिळत. तर तुम्हाला जर कोणाला फोर टक्स ब्लाऊजचं जर कटिंग पाहायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर आता या इथे हा जो टक्स आहे तो पहा इथे आहे. हा जो टक्स आहे तो इथे या पद्धतीने असा पहा घ्यायचा आहे. आता दोन इंच आपण कटिंगमध्ये वाढवलेला आहे एक्स्ट्रा टक्ससाठी. तर इकडे एक इंच आणि इकडे एक इंच असं येणार आहे. आणि इथून हा असा टक्स घ्यायचा आहे. तो मी या साईडला घेते एक इंच. इथे असा एक टक्स देऊन घेऊया. इथे थोडा टक्स मी असा राऊंडमध्ये घेतलेला आहे. मी डबल शिलाई देऊन घेते यावरती.
आता हा दुसरा जो टक्स आहे तो अगदी पाव इंच असा घ्यायचा आहे. हा टक्स आहे तो पहा हुकलूक पट्टी जी असते त्या साईजचा आहे. तर हे दोन टक्स दिल्यानंतरच पहा इथे पफ जो आहे तो यायला तयार झालाय. आता हा जो टक्स असतो पहा जी फिटिंग साईजचा आहे हा, तर इकडे हा टक्स जो आहे तो आपल्याला थोडा एक्स्ट्रा घ्यायचा आहे. अगदी पाव इंच असा नाही घ्यायचा, थोडा जास्त घ्यायचा. याने काय होतं, छान असा पफ जो आहे तो क्रिएट होतो. मी प्रत्येक टक्सला डबल शिलाई देऊन घेत आहे पहा. तर या इथे पहा हे तीन जे टक्स आहेत ते दिले. आता हा चौथा जो टक्स आहे तो द्यायचा आहे. जर तुम्हाला पहा एकदम सुळसुळीत कपडा असेल, जर कपडा शिलाईमध्ये नाही सापडत, सुळसुळीत कपडा असतो त्यावेळेस, तर काय करायचं आहे मी तुम्हाला या इथे दाखवते. आता हा काटापदराच्या साडीवरचा आहे त्यामुळे हा काही निसटत नाही, तरी पण जेव्हा तुमच्याकडे सुळसुळीत कपडा येतो त्यावेळेस काय करायचं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आता या इथे हा जो टक्स आहे तो पहा, हे जे मार्किंग आहे यावरती एक आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, कपडा जो आहे तो निसटत नाही. आता इथे मी शिलाई देऊन घेतलेली आहे पहा. म्हणजे काय होतं, अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जे आहे ते जोडलं जातं. आता इथे हा टक्स परत असा पकडायचा आणि हा सुद्धा जो टक्स आहे तो अगदी पाव इंच असा घ्यायचा आहे. इथे पहा एकदम सुंदर असा आपला पफ जो आहे तो क्रिएट झालेला आहे. पहा किती सुंदर असा पफ इथे तयार होतो. कितीही मोठी साईज असू द्या.
या पद्धतीने असा पफ जेव्हा तयार होतो त्यावेळेसच जो ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट असा बसतो. आता इथे क्रॉसपट्टी कशी जोडायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता पहा, इथे ही जी क्रॉसपट्टी जी आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक मी जोडून घेतलेला आहे. तर इथे मी क्रॉसपट्टी पहा अस्तरच्या चार काढलेल्या आहेत, मेन फॅब्रिकच्या दोन. तर मेन फॅब्रिकला सुद्धा मी या पद्धतीने इथे अस्तरची क्रॉसपट्टी जी आहे ती जोडून घेतली आणि इथे एक क्रॉसपट्टी, म्हणजे एका साईडला ह्या अस्तरच्या ज्या आहेत त्या दोन क्रॉसपट्ट्या म्हणजे टोटल चार क्रॉसपट्टी. याने काय होतं, फिनिशिंग जे आहे ते एकदम सुंदर असं येतं आणि सुळसुळीत कपडा जेव्हा असेल त्यावेळेस पहा आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे ती जोडता येत नाही, कुठे तिरकी होते तर कपडा लांबला जातो क्रॉसपट्टी जोडताना, बऱ्याच वेळा हा प्रॉब्लेम येतो. तर ते होऊ नये म्हणून या पद्धतीने करायचं. पहा, अस्तर एक्स्ट्रा जास्त घ्यायचं आणि अशा चार क्रॉसपट्ट्या अस्तरच्या काढून घ्यायच्या, याने एकदम जाड अशी आपली क्रॉसपट्टी तयार होते आणि हा मेन फॅब्रिकचा जो कपडा आहे तो सुद्धा जाग्यावरून हलत नाही, फुगत नाही. ही क्रॉसपट्टी पहा या पद्धतीने आपल्याला जोडायची आहे. आता तुमचे शोल्डर पुढे येतात पहा, त्यावेळेस या पद्धतीने छोटी जी क्रॉसपट्टी आहे ती काढायची आहे. एकदम छान असा फिटिंगला बसतो आणि पफ सुद्धा जो आहे तो आपला एकदम छान असा आला पाहिजे. इथे तुम्ही पफ पाहू शकता, एकदम सुंदर असा आलेला आहे. त्यासाठी अडतीस साईजमध्ये मी दोन इंच एक्स्ट्रा घेते, फोर्टी साईजमध्ये सव्वा दोन इंच एक्स्ट्रा घेते आणि लहान साईज असेल तर दीड दीड इंच मी एक्स्ट्रा घेते, मधला हा जो टक्स आहे त्यासाठी. आता आपण ही क्रॉसपट्टी जी आहे ती जोडून घेऊया. आता इथे हे थोडं जे टोक आहे क्रॉसपट्टीचं ते एक्स्ट्रा ठेवायचं पहा या पद्धतीने, आणि हे असं मेन फॅब्रिक म्हणजे मधला हा जो भाग आहे तो ठेवून घ्यायचा आणि असा हा गुंडळायचा आहे. आणि हा जो टक्स असतो तो थोडा फोल्ड करायचा अशा पद्धतीने, तर ते स्टिच करत करत आपण करायचं आहे. आणि पहा अस्तरच्या सुद्धा क्रॉसपट्टीचं जे टोक आहे इथे तुम्हाला दिसतच असेल, ते मी या पद्धतीने असं ठेवून घेतलं या पद्धतीने. आता इथे आपण एक शिलाई देऊन घेऊया. आता हा जो टक्स आहे तो पहा मी असा दुमडणार आहे, म्हणजे पफ जो आहे तो आहे असा राहतो, होत नाही.
लगेचच एक डबल शिलाई द्यायची आहे. आता हा जो मधला भाग आहे तो आपल्याला बाहेर ओढून काढायचा आहे. या पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टी जेव्हा तयार करून घेता पहा तेव्हा एकदम छान अशी क्रॉसपट्टी बसते. पहा या इथे एकदम सुंदर अशी क्रॉसपट्टी आपली या इथे बसलेली आहे. हे जे काही एक्स्ट्रा आहे आता ते कुठून पहा, इथूनच जेव्हा आपण हा टक्स देतो त्यावेळेस इथे कमी जास्त होतं, तर ते इथूनच आता हे फिटिंग आहे पहा, इथून हे जे आहे ते असं स्ट्रेट करून घ्यायचं आणि हा जो पफ आहे तो पहा इथे आहे असा राहतो, कुठेही चपटा वगैरे होत नाही. या पद्धतीने तुम्ही पहा जो फोर टक्स ब्लाऊज आहे तो तयार करायचा असतो. सुंदर असा पफ या इथे तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घेणार आहे. आता इथे पण चेक करायचं थोडे कुठं तिरकं वगैरे झालेलं आहे का, तर इथे काहीही तिरकं झालेलं नाही. पहा एकसारखे स्ट्रेट आहे. तर मी दुसरा भाग तयार करून तुम्हाला दाखवते. तर पहा या इथे मगाशी आपण हा पार्ट जो आहे तो तयार करून घेतलेला, आता हा मी दुसरा पार्ट जो आहे तो तयार करून घेतलाय. इथे पहा, तर आता हे जे दोन्ही पार्ट आहेत ते असे हुकलुक हुकलुक पट्टीचे इथे असे एकावरती एक ठेवायचे आणि चेक करायचं आहे बरोबर आहे का. तर पहा इथे अशा पद्धतीने आपले बरोबर आहेत पार्ट. आता या साईडला माझं थोडं एक्स्ट्रा आहे ते आपण मागील भागामध्ये कसं कट केलं त्याच पद्धतीने इथे सुद्धा कटिंग करायचं आहे आणि बरोबर करून घ्यायचं. तर पहा अगदी सोपी पद्धत आहे फोर टक्स ब्लाऊज स्टिचिंगची. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.